नागपूर मुंबई समृद्धी महामार्गानंतर राज्य सरकारनं वर्धा ते गोवा शक्तीपीठ महामार्ग बनवण्याचा निर्णय घेतलाय. हा महामार्ग Kolhapur जिल्ह्यातून जाणार आहे. महामार्गासाठी काही शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत, त्यामुळे बाधित शेतकऱ्यांच्या अडचणी, हरकती आणि व्यथा जाणून घेण्यासाठी 26 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये जनसुनावणी घेण्यात येणार आहे. संबंधितांनी हरकती सादर करण्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन किसान सभेच्या वतीनं करण्यात आलंय. महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळानं नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बनवण्याचा निर्णय घेतलाय. वर्धा ते पत्रादेवी या शक्तीपीठ महामार्ग बांधणीसाठी 86,300 कोटी रुपये अपेक्षित खर्च आहे. हा रस्ता सांगली, सोलापूर आणि Kolhapur जिल्ह्यातील 59 गावातून जातोय. Kolhapur जिल्ह्यातील ज्या गावातून हा रस्ता जाणार आहे त्या गावातील जमीन अधिग्रहित करण्याची प्रक्रिया शासनानं सुरू केली आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांकडून प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय. या महामार्गामुळे अनेक शेतकरी भूमिहीन होणार असल्याचं किसान सभेचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या अडचणी, हरकती आणि व्यथा जाणून घेण्यासाठी 26 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये जनसुनावणी घेण्यात येणार आहे. उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती PV Nalawade, दैनिक Sakal चे निवृत्त संपादक श्रीराम पवार आणि प्राचार्य TS Patil यांच्या उपस्थितीत जनसुनावणी होईल. त्याचा अहवाल ही समिती राज्य शासनाला सादर करणार आहे. बाधित शेतकऱ्यांनी आपल्या हरकती संबंधित भूसंपादन अधिकाऱ्यांना द्यायच्या आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी या कार्यक्रमाला येताना आपल्या हरकती लिखित स्वरूपात आणाव्यात असं आवाहन किसान सभेनं केलंय.